नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्रीकांत मुजमुले. टीचर्स एक्झाम कट्टा चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या अगोदर व्हॅकन्सी संदर्भात आणि साधारणतः विविध कॅटेगरीचा कट ऑफ किती येऊ शकतो या संदर्भात आपण विविध अंदाज पाहितलेले आहेत. आत्ता विद्यार्थी संभ्रमात आहेत की जे नवीन यूट्यूबर्सचे व्हिडिओ वगैरे पाहितल्यानंतर बरेच विद्यार्थी संभ्रमात आहेत आणि बरेच विद्यार्थ्याचे मेल येत आहेत, इनबॉक्समध्येही त्या विद्यार्थ्याचे कमेंट येत आहेत की सर प्लीज व्हॅकन्सी कमी येणार की जास्त येणार, मराठवाड्यात व्हॅकन्सीज नाहीतच का, या संदर्भातही बरेच विद्यार्थ्याचे प्रश्न येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा की आपण डॉमेसाईल संदर्भातही जे शेकडो मेल आलेले मला या संदर्भात, त्या प्रत्येकाच्या मेलला मी उत्तर दिलेलं की डॉमेसाईल संदर्भातही काही ना काही पर्याय निघणार आहे आणि तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, लास्ट मिनिटपर्यंत तुम्ही वेट करायचा आहे. या संदर्भात मी तुम्हाला त्या संदर्भातही सांगितलं होतं. तसंच या व्हॅकन्सी संदर्भात सुद्धा तुम्हाला सांगतो की अत्यंत खूप जागाही येणार नाही आहेत आणि खूप कमी जागा येणार नाही आहेत. हे पहा, कोणतंही शासन जे असतं या शासनाला विचार काय असतो की आपलं जनतेमध्ये आपली प्रतिमा जी आहे निगेटिव्ह करण्याचा कोणताही शासन विचार करत नसतं. अगोदरच हिवाळी अधिवेशनामध्ये शिक्षक भरतीचा मुद्दा इतक्या मोठ्या प्रमाणावर गाजल्यानंतरही कुठेतरी स्वतःचीच प्रतिमा डागाळेल अशा प्रकारे शासन खूप कमी व्हॅकन्सी येतील किंवा व्हॅकन्सीज येणार नाहीत असं कोणतंही कृत्य करणार नाही. कारण हा विद्यार्थी किंवा भावी शिक्षक जे आहेत किंवा हा सुशिक्षित वर्ग जो आहे हा समाजातील बौद्धिकदृष्ट्या क्रिमिलेअर वर्ग आहे आणि हा जो क्रिमिलेअर आहे बौद्धिकदृष्ट्या वर्ग हाच समाजाचं मत घडवत असतो. कोणतंही शासन, कोणतंही सरकार विचार करत असताना हा जो बौद्धिकदृष्ट्या क्रिमिलेअर वर्ग आहे या क्रिमिलेअर वर्गाचा अत्यंत केंद्रीभूत पद्धतीने विचार केला जातो की हा वर्ग काय विचार करतो. कारण सरते शेवटी ह्या बुद्धिमत्तेतून जे ज्ञान झिरपत असतं तेच समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत असतं आणि मग तिथून मत घडवण्याचं कार्य होत असतं. किंवा एखाद्या शासनाविषयी, एखाद्या संस्थेविषयी जो सकारात्मक किंवा नकारात्मक विचार वाढीस लागतो तो वाढीस लागण्याला हा सुशिक्षित वर्ग जो असतो हा कारणीभूत असतो. त्यामुळे निश्चिंत राहा, खूप जास्त व्हॅकन्सी जरी नाही आल्या तरी पण खूप कमी व्हॅकन्सीही येणार नाहीत. पहिल्या फेजलाही बऱ्यापैकी जागा येतील. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून मला जितका अभ्यास आहे त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतोय की अत्यंत विचलित होऊन जाण्याचं काहीही कारण नाही.
शासनाने ठरवलं तर काहीही होऊ शकतं. मधला मार्ग निघणारच आहे. आणि मध्येच जे व्हिडिओ येतात की खूपच कमी जागा आणि त्यासाठी वगैरे वगैरे, असं काहीही करण्याची आवश्यकता नाही आहे. शासनच स्वतःची प्रतिमा जपण्याचा प्रयत्न करत असतं आणि महाराष्ट्र शासन सध्याचं जे आहे त्यांनी तर 2026मध्ये भरती मोठ्या प्रमाणात होणार आहे असं अगोदरचे केलेलं. या अगोदरही काय म्हणता येईल की जे विविध वंचित घटक आहेत त्यांनाही त्यांनी न्याय दिलेला आहे. या शासनाकडून सकारात्मक अपेक्षा ठेवायला आपल्याला खूप वाव आहे. त्यामुळे निगेटिव्हिटी कोणत्याही निगेटिव्हिटीमध्ये जाऊ नका, कोणतंही टेन्शन घेऊ नका. आपण जो अंदाज केला आहे त्यापेक्षा जास्तच जागा येतील, कमी व्हॅकन्सीज येणार नाहीत. याबाबत शाश्वती बाळगा, कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. शासन आपले निर्णय जाहीर करण्या अगोदर कुणाला काही असं जाहीर करत फिरत नाही, बाहेरच्या लोकांना सांगत नाही. त्यामुळे फक्त अंदाज बांधला जाऊ शकतो त्या बाबतीमध्ये. आणि हा जे अंदाज बांधतात ते सुद्धा तुमच्या आमच्यासारखे माणूसच आहेत. आपण बऱ्याच विद्यार्थ्यांचा अजून एक तक्रार आहे की सर तुम्ही व्हिडिओ टाकत नाही, वारंवार व्हिडिओ टाका सर, तुमचा कधी येणार, उद्या म्हणजे कधी, अशा कॉमेंट येतात. विनोदाचा भाग सोडला तरी मित्रांनो, मला यूट्यूब हा प्लॅटफॉर्म जो आहे किंवा हे आपलं जे चॅनल आहे ते मला व्ह्यूजसाठी नको आहे. व्ह्यूजसाठी किंवा मला त्यापासून कमवायचे काही अशातला भाग नाही. आणि खुशखबर, अच्छी बात असे व्हिडिओ मी तुम्हाला या अगोदरच सांगितले की खरंच जर गुड न्यूज असेल तर त्या संदर्भामध्ये आपण नक्की व्हिडिओ देऊया. पण इतरांचे व्हिडिओ आल्यानंतर विद्यार्थी एकच चॅनल फॉलो करत नाहीत, बरेच चॅनल फॉलो करतात त्यावर. आणि विद्यार्थीही पवित्र पोर्टलच्या वेबसाईटला वारंवार भेट देत असतात. त्यामुळे जी गोष्ट सर्वश्रुत आहे, सगळीच झाली, त्याच्यात आपण अजून काहीतरी थंबनेल टाकून की बहुत बडी खुशखबर, खूप आनंदाची बातमी वगैरे, असं मला कुठलीही हौस नाही. त्यामुळे मी खरंच जर अत्यंत महत्त्वाची गोष्ट असेल तरच तुम्हाला त्या संदर्भामध्ये व्हिडिओ देत असतो. घाबरून जाऊ नका, व्हॅकन्सी बऱ्यापैकी येणार आहेत. तुम्ही चल बिचल करण्याचं काहीही कारण नाही. मन शांत ठेवा, पुढच्या परीक्षा असतील त्यांची तयारी करा. शंका असतील आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. तुम्हाला प्रत्येकाच्या कमेंटचं उत्तर नक्कीच भेटेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन काही घडामोडी आल्या लगेच अपडेट मिळून जाईल. धन्यवाद.
नको.